हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील चौथ्या दिवसासाठीचे जादू अनुभवण्यासाठी कोणती कृती करायची आहे ते आपण पाहूया. चला तर मग सुरू करूया चौथ्या दिवसासाठीची जादू. चौथा दिवस, जादुई आरोग्य. रोमन कवी व्हर्जिल म्हणतात, आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपल्या जीवनात आरोग्य ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे आणि दुसऱ्या कशाही पेक्षा तिला आपण गृहीत धरलेलं असतं. तब्येतीच्या काही तक्रारी सुरू होतात तेव्हाच आपण त्याबाबत विचार करायला लागतो आणि त्यावेळी आपल्याला उमगतं की आरोग्य नसेल तर आपल्याकडे काहीही नाही. आरोग्य ही जीवनानं दिलेली देणगी आहे, ती तुम्हाला मिळते आणि प्रत्येक दिवशी अखंडपणे मिळत राहते. आपण निरोगी राहण्यासाठी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीबरोबरच हे निरोगीपण असंच टिकवून ठेवण्यासाठी आपण आपल्या आरोग्याविषयी कृतज्ञ राहणं आवश्यक आहे. आरोग्यासाठी कृतज्ञतेची कृती रोज केली तर काही काळानंतर तुम्हाला कळून चुकेल की याच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या दृष्टीमध्ये, ऐकण्यामध्ये आणि तुमच्या सर्व ज्ञानेंद्रियांमध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या संपूर्ण शरीरातील प्रत्येक कार्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकता आणि हे सगळं एखाद्या जादूप्रमाणे घडते. चर्चमधील प्रवचनकार आणि लेखक जॉर्ज हेनरी जोवेट म्हणतात, कृतज्ञता ही एक लस आहे, शरीरातल्या विषाचा नाश करायचे औषध आहे आणि जंतुनाशक आहे. ज्या प्रमाणात तुम्ही तुमच्या आरोग्याविषयी कृतज्ञता व्यक्त कराल, अगदी तेवढ्याच प्रमाणात तुमच्या तब्येतीत जादू झाल्यासारखी सुधारणा घडून येईल आणि तुम्ही जेवढे कृतज्ञ असाल तेवढ्याच प्रमाणात तुमची तब्येत ढासळेल. ढासळलेल्या तब्येतीमुळे तुमची ऊर्जा, रसरशीतपणा, प्रतिकारशक्ती, विचारातील स्पष्टता, तुमच्या शरीर आणि मनातील प्रत्येक कार्य दुर्बल व्हायला लागते. तुमचे आरोग्य आत्ता आणि यापुढे कायम चांगले राहण्याची हमी मिळण्यासाठी, वाढती ऊर्जा आणि उत्साहानं जगण्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहणं अत्यंत आवश्यक आहे. कृतज्ञतेबरोबरच तुम्ही जर पारंपरिक उपचार पद्धतीचा वापर केलात तर तुमच्या आरोग्यात क्रांती घडून येईल आणि आरोग्यविषयक इतर चमत्कारही तुम्हाला दिसून येईल. चला तर मग हे जादुई आरोग्य अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहूया. जादूची कृती क्रमांक चार, जादुई आरोग्य.
या कृतीमध्ये काही पायऱ्या दिलेल्या आहेत, त्या आपण पाहूया. पहिली पायरी, जादूच्या कृतीच्या एक ते तीन पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. क्रमांक एक, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दहा वरदानांची यादी करा. तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. तुमची यादी पुन्हा वाचा आणि प्रत्येक वरदानाच्या शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणा आणि त्या वरदानाबद्दल जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. यातील दुसरी पायरी, एका कागदावर किंवा कार्डवर आरोग्याची ही देणगी मला जिवंत ठेवत आहे असं लिहा. यातील तिसरी पायरी, हे कार्ड तुम्हाला आज वारंवार दिसेल अशा ठिकाणी ठेवा. चौथी पायरी, किमान चार वेळा हे शब्द अगदी हळूहळू उच्चारा आणि तुम्हाला मिळालेल्या आरोग्याच्या मौल्यवान देणगीबद्दल शक्य तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. यातील पाचवी म्हणजे शेवटची पायरी, तुम्ही आज रात्री झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा दगड एका हातात धरा आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे असं म्हणा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसाच्या जादुई प्रवासातील चौथ्या दिवसाची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले. चला तर मग भेटूया एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे पुस्तक आवडलं असेल, वाचण्याची इच्छा असेल तर या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.